मी वैशालीचे आईवडील कसपटे कुटुंबाची काल भेट घेतली त्यांच्यासोबत वैष्णवीच्या ज्या मृत्यू प्रकरणातले सगळे जे फोटो आहेत पुरावे आहेत हे सगळे त्यांनी मला काल दाखवले खरं त्यांचा आक्रोश हा बघितल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला या घटनेमध्ये काय काय झालं असेल याचा आपण अंदाज लावू शकतो कारण तिच्या वैष्णवीच्या अंगावरती एकोणावीस ठिकाणी ज्या जखमा झालेल्या होत्या त्याचे सगळे फोटो त्यांनी काल दाखवले आणि अत्यंत वाईट आणि क्रूरतेने वैष्णवीचा बळी तिच्या सासरच्या लोकांनी घेतला असं आपण म्हणू शकू माझं आम्ही त्यांना भेटल्यानंतर कसपटे कुटुंबाला हा विश्वास देखील दिला की आम्ही सगळे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या पाठीशी आहोत जी वैष्णवीच्या संदर्भातली पोलीस स्टेशनला जी एफ आय आर नोंदवल्या गेलेली आहे त्या एफ आय आरमध्ये देखील अभ्यास केला तर कलम हे सौम्य प्रकारचे लावले गेलेले आहेत त्याच्यामध्ये कठोर कलम लावण्यात यावे ही देखील आम्ही मागणी केलेली आहे आज मी मुख्यमंत्री महोदयांकडे ते मागणीचं पत्र देखील देते आहे की सगळे कठोरातले कठोर कलम हे लावण्यात यावे ज्यामुळे आरोपींना शिक्षा ही कठोरच झाली पाहिजे ही आमची मागणी आहे संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालावी आणि लवकरात लवकर वैष्णवीला न्याय मिळावा ही देखील आमची मागणी आहे त्याचबरोबर वकील संघाला आम्ही काल म्हणजे पुणे बार काउन्सिलला आम्ही आमच्या माध्यमातून एक पत्र दिलेलं आहे ज्यामध्ये आरोपींचं वकीलपत्र कुणीही घेऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे ज्यामुळे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी मदत होईल जर वकील संघाच्या आम्ही अध्यक्षांबरोबर पण चर्चा केली आणि त्यांनी देखील आम्हाला या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेला आहे की ते वकीलपत्र त्यांच्या वकील, वकील संघातले लोक घेणार नाहीत याची ती ते देखील काळजी घेतील अशा अनेक बाबींवरती आम्ही काल त्यांच्याबरोबर चर्चा केली काल रुपानी ही आपल्यावर या ठिकाणी आरोप केले होते की आपल्या सीओ साहेबांना तुम्ही आरोप त्यांनी या केलेला आहे काय सांगत मी जे काय काल बघितलं त्यावरून त्यांच्याकडे कुठली तरी महिला आयोगाकडे तक्रार आल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे ती तक्रार त्यांच्याकडे केली आहे त्याचा मला काही माझ्याकडे काही माहिती नाही आहे की त्या संदर्भामधले आणि जर त्यांच्या म्हणण्यानुसार माझ्या नावाचा तिथे त्या तक्रारीमध्ये कुठे उल्लेख आहे की मी धमकावलं आहे तर मला एवढीच रुपालीताईंकडनं अपेक्षा होती की त्यांनी मला साधी एक नोटीस तरी पाठवायला हवी होती तशी कुठलीही नोटीस आजपर्यंत मला मिळालेली नाही महिला आयोगाकडनं आणि ती तक्रार किती खरी किती खोटी हे तेच सांगू शकतील कारण मग तशा तक्रारीचा उल्लेख असता आणि माझ्या नावाचा उल्लेख असता तर मला नोटीस अपेक्षित होती पण ती काय मला आजपर्यंत मिळालेली नाही दुसरा प्रश्न राहिला की त्यांच्या नवरा बायकोंच्या भांडणामध्ये बायकोने नवऱ्याशी कसं वागावं आणि नवऱ्याने बायकोशी कसं वागावं हा त्यांचा प्रश्न होता त्या केसमध्ये जर रुपालीताई मला दोषी ठरवत असतील तर वैष्णवीच्या केसमध्ये जी तिची हत्या झालेली आहे तर वैष्णवीच्या सासरची लोकं ही यांच्याच पक्षाचे पदाधिकारी होते त्यांचे अजितदादा असतील सुनेत्रा वैणी असतील स्वतः रुपालिताई असतील त्यांच्याबरोबर अदिती तटकरे असतील ह्या सगळ्यांसोबतचे जे आपुलकीचे जवळीकतेचे फोटो आहेत त्यावरून यांचे किती घनिष्ठ संबंध आहेत हे दिसतंच आहे मग त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे का की अजितदादा ह्या केसमध्ये दोषी आहेत आणि जर त्यांचं तसं म्हणणं असेल आणि अजितदादांना ते दोषी ठरवत असतील तर त्यांनी जो माझा आधी कामाला होता माझ्याकडे आता तो माझ्याकडे कामाला नाही त्या व्यक्तीच्या केसमध्ये त्या मला दोषी ठरवत असतील तर सगळ्यात पहिले त्यांनी अजितदादा दोषी आहेत का हे मला सांगावं आपण असं म्हटलेलं आहे की सांगायचं जर तुम्ही या सगळ्या वैष्णवीच्या शरीरावरती झालेल्या जखमा बघितल्या तर ती आत्महत्या असू शकत नाही ती हत्येकडेच संशयाची सुई नेते कारण तिला प्रचंड मारहाण झालेली आहे तिचा मृत्यू होण्याच्या आधी तिच्या शरीरावरती रॉडच्या खुणा दिसत आहेत मारहाणीच्या खुणा दिसत आहेत आणि तिला ज्या तऱ्हेने त्रास दिला गेला असेल आणि त्यापर्यंत नंतर तिला फासावर लटकवलं गेलं आहे का असं सगळं म्हणजे प्रथमदर्शनी आपण जर फोटो बघितले ती रिपोर्ट बघितली तर त्याच्यावरून आपल्याला दिसतं आहे त्याच तऱ्हेने चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे कारण ही आत्महत्या असू शकत नाही हा सगळ्यांनाच संशय आहे आत्महत्या मला सांगा नऊ महिन्याचं बाळ आहे त्या वैष्णवीचं कुठलीही आई नऊ महिन्याचं बाळ असताना आत्महत्या करू शकते का हा माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनीला प्रश्न आहे आपण आपल्या मुलांना जीवापाड जपतो आपल्यापेक्षा आपलं बाळ हे आपल्यासाठी महत्त्वाचं राहतं आई कुठल्याही संकटातून बाहेर निघते कुठल्याही संकटांना तोंड देते आम्ही लढतो पण आम्ही आत्महत्या करायचा विचार करत नहीं करना, नाही कारण आम्हाला आमच्या बाळाची काळजी असते कुठली आई नऊ महिन्याचं बाळ सोडून आत्महत्या करेलो कुणालाही विश्वास बसणार नाही त्यामुळे जे काय एफ आय आरमध्ये कलम लावलेले आहेत ते कलम वाढवण्यात यावे त्यामध्ये कठोरातले कठोर कलम लावून ही आत्महत्या नाही ही हत्याचे आणि हत्येच्याच दिशेने सरकारने आणि पोलीस यंत्रणेने चौकशी करणं गरजेचं आहे तेव्हाच वैष्णवीला न्याय मिळेल ही आमची मागणी आहे